शंका निर्माण झाली. ती चळवळ गरिबांची राहिली नाही, आता ती श्रीमंतांची चळवळ झाली. अरे ज्यांचं पोट भरलेलं आहे त्यांना पण तुम्ही सरसगट कुणबी असल्याचं दाखले द्यायला निघालात. आणि काल तर मी टीव्हीवर बातमी वाचून हैराण झालो. मी स्वतः पंचवीस वर्षापूर्वी कुणबी सेनेची स्थापना केली आणि ती स्थापना करण्याच्या पाठीमागे उद्देश एक समाज नव्हता. या ठिकाणी मी आदराने उल्लेख करीन, ज्या वेळेला शिवसेनेतून पाय उतार होऊन छगन भुजबळ साहेबांनी मैदानात उतरले त्यावेळेला त्यांनी समता परिषद स्थापन केली आणि ती समता परिषद स्थापन करून त्यांनी महाराष्ट्रातल्या तमाम बहुजनांना बरोबर घेण्याचा एक प्रयत्न केला, देशभर प्रयत्न केला. आदरणीय राजाराम साळवी मगाशी त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, मला अभिमान वाटतो त्यांचा की तमाम आगरी बांधवांना एक एकीकडे संघटित करत असताना त्यांनी आगरी सेनेची स्थापना केली आणि आगरी बांधवांनाही त्यांनी सांगितलं की केवळ एक समाज संघटित होऊन चालणार नाही तर साऱ्या समाजाला संघटित करावं लागेल, म्हणून मी कुणबी सेनेची स्थापना केली. कुणबी शब्दाची व्यापक व्यापक व्याख्या केली. शेती करतो तो कुणबी आणि सेना म्हणजे बारा बलुतेदार. माझ्या सभेत पहिला बोलण्याचा अधिकार मी आदिवासी समाजाच्या प्रतिनिधीला दिला, दुसरा अधिकार आम्ही दलित समाजाच्या प्रतिनिधीला दिला आणि तब्बल पंचवीस वर्ष जमीन, पाणी, रोजगार आणि विकासाच्या प्रश्नावर आम्ही दमदार लढाई सुरू केली. भुजबळ साहेब, आम्हाला सत्तावीस टक्के आरक्षण मंजूर झालं हे खरं आहे केंद्राकडून, परंतु ठाण्यामध्ये केवळ आम्हाला एकोणीस टक्के आरक्षण मिळतं. त्या एकोणीस टक्केमधले दहा टक्के काढले गेले. सर्व आदिवासी समाजाचे प्रतिनिधी एकत्र झाले, चला आदिवासीला न्याय मिळतो म्हणून आम्ही काहीच बोललो नाही. आमचा बॅकलॉग पुरा करायचा असं त्यांचं म्हणणं होतं. आज पंधरा वर्ष झाली, तो बॅकलॉग पुरा होण्याच्या ऐवजी पर जिल्ह्यातून माणसं आणली जातात. त्याचबरोबर नंतर नऊ टक्के आरक्षण राहिलं आणि ते नऊ टक्के देखील पैसा कायदा आल्यामुळे गेलं. आज इथला ओबीसी वर्ग ठाणे आणि पालघर जिल्ह्यातला शून्यावर आहे आणि आम्ही शून्यावर असताना ही जी काय घुसखोरी चाललेली आहे ही घुसखोरी आम्ही सहन नाही करू शकत. नऊ तारखेला मी महाराष्ट्राला आवाज दिला, महाराष्ट्राच्या सरकारला, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना म्हटलं की हा कोण जरांगे पोलिसांना मारतो.